प्रथमतः यात्रेच्या सर्वांना शुभेच्छा. मंडळी, तुम्हाला आम्ही खास कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. येत्या रविवारी सोळा तारखेला आपल्या आदिवासी समाजाचा एक मोठा कार्यक्रम होत आहे. कार्यक्रमाचंही निमित्त तसंच आहे मंडळी, नुसता असा मोघम कार्यक्रम नाही, तर आपल्या पुढच्या पिढीसाठी जी आदिवासी चळवळ आदिवासी विचार मंच बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून देशभरात राज्यभरामध्ये चालते, तर त्या आपल्या समाजासाठी जी योग्य दिशा मिळावी, आमच्या तरुण मंडळींचं पुढचं भविष्य उज्ज्वल व्हावं, यासाठी अत्यंत महत्त्वाची अशी एक गोष्ट झालेली आहे की त्या ठिकाणी सहा एकर जागेवर आपल्या अकॅडमीचं उद्घाटन होत आहे. म्हणजेच जी तुम आपली शिकली सवरलेली मुलं आहेत त्या मुलांना स्पर्धा परीक्षांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन होणार आहे. ती जागा घ्यायच्या अगोदर आज तिथे हॉल झालेला आहे, परंतु त्याच्या आधीच पहिली बॅच पासष्ट मुलांची होती, आपली तरुण मंडळी सगळी. दुसरी बॅच पंचेचाळीस मुलांची होती. त्यांची राहण्याची खाण्याची सगळी सोय व्यवस्था पूर्ण आदिवासी समाजाच्याच वतीने करण्यात आली होती. आणि ती त्या मुलांपैकी दहा बारा मुलं सोडता सगळी मुलं ती नोकरीला लागलेली आहे. अत्यंत अभिमानाची अशी गोष्ट आहे, कारण त्या पद्धतीचं आपल्या समाजाला योग्य दिशा मिळावी आणि अजूनही तुमच्यामधून सगळेच अधिकारी व्हावेत अशी ती इच्छा. आणि त्याप्रमाणे त्या सहा एकर जागेवरती आता सध्या एक हॉल झालेला आहे, त्याची दीडशे दोनशे क्षमता आहे आणि ती लगेच बॅच चालू होणार आहे. म्हणून तुमच्यातील जी काही होतकरू तरुण मुलं असतील, ज्या स्पर्धा परीक्षा मग त्याच्यामध्ये सगळ्याच नोकऱ्यांसाठी तुम्हाला त्याचा फायदा होतो. अगदी पोलीस पासून तर स्पर्धा परीक्षा एमपीएससी युपीएससी पर्यंत सगळ्याच त्या परीक्षांमधून तुम्हाला फायदा होईल आणि आपल्या मुलांचं भविष्य उज्ज्वल होईल. त्यासाठी त्या ठिकाणी वास्तू बांधलेली आहे, तीही आपल्या सगळ्या आदिवासी समाजाच्या नोकरदार मंडळी असतील, कर्मचारी आणि सर्वसामान्य तुम्ही आम्ही सगळ्यांच्या मदतीतून तिथं जागा घेऊन एक अकॅडमी झालेली आहे, बांधकाम झालेलं आहे. अजूनही त्याच्यापेक्षा मोठं भव्य दिवस संकुल होणार आहे, तिथं स्पोर्ट गेम सगळं काही होणार आहे. ती पहिल्यांदा सुरुवात, त्याचं उद्घाटन येत्या रविवारी आहे. त्या आपल्या बिरसा ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष सतीशदादा पेंदाम यांच्या उपस्थितीत, तसेच नरहरी झिरवाळ साहेब हेही त्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. राजस्थान मधले आदिवासी खासदार रोत राजकुमार रोत, त्यानंतर अनेक मान्यवर त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तर आदिवासी समाजाची दिशा आणि त्यांना योग्य मार्ग दाखवण्यासाठी बिरसा ब्रिगेड आदिवासी विचार मंचाच्या माध्यमातून एक वैचारिक एक फळी तयार व्हावी. नुसते आदिवासी आदिवासी नावाला म्हणून असे कार्यकर्ते नकोत, तर ती परिपूर्ण अशी विचारधारेची मंडळी तयार व्हावी आणि अगदी त्या रक्तात भिनलेली अशी ती विचारधारा तुमच्यामध्ये असायला हवी. तुम्ही त्या मंडळीनं म्हणजे त्या पद्धतीनं सगळ्या आपल्या समाजाने त्या पद्धतीनं जावं. आपली जी काही संस्कृती आहे, आपले चालीरीती, आपल्या रूढी परंपरा, आदिवासी समाज वाचवायचा असेल, आपल्या पुढच्या पिढीला भविष्यामध्ये वाचवायचं असेल, ज्यासाठी आमच्यासाठी ज्यांनी बलिदान दिलं राघोजी भांगरेने, आज इथे जे आम्ही आहोत ती फक्त आणि फक्त राघोजी भांगरेंमुळे आहोत. आज या सह्याद्रीमधली एक लाख सत्तावीस हजार हेक्टर जमीन ही आपल्या पूर्वजांना ज्यांनी मिळून दिली ते राघोजी भांगरे. म्हणजे आपल्या प्रत्येक गाव, वाडी, वस्तीमधील प्रत्येक माणूस राघोजी भांगरेंबरोबर होते आपले पूर्वज. म्हणजे या पूर्वजांनी आपल्यासाठी बलिदान दिलेलं आहे. राघोजी भांगरे फासावरती गेले, त्यांची पत्नी असेल, आई असेल, सगळ्यांवरती अन्याय अत्याचार पोलिसांनी केले. एवढं सगळं सहन करून ते फासावरती गेले ते आपल्यासाठी. बिरसा मुंडा असतील, जे काय आज कायदे बनलेले आहेत, आदिवासी जमीन कोणाला घेता येत नाही, तर हे सगळे कायदे या क्रांतिकारकांच्या बलिदानातून बिरसा मुंडांचं मोठं उलगुलान झालं, त्या उलगुलानातून आणि या सगळ्या जे काही बंड झाला, जी काही क्रांती झाली, त्यामधून हे सगळे आपल्याला अधिकार मिळाले आहेत, सगळे कायद्यांचं. परंतु ते आम्हाला आजही आजवर ते कायदे माहिती नाहीत. जो पेसा कायदा म्हणतो, जो पाचवी अनुसूची कायदा म्हणतो, तिथे आम्हाला विशेष अधिकार आहेत. हे सगळ्या क्रांतिकारकांचं बलिदान आहे आणि या क्रांतिकारकांच्याच विचाराने आमचा समाज पुढे जावा. जसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन अगदी दलित समाज असेल, सर्वच बहुजन समाज असेल, त्या पद्धतीने जगू लागला, वागू लागला आणि चांगल्या स्थितीमध्ये गेला. पण आज देशामध्ये सगळ्यात भयंकर अवस्था, आज गरिबी आणि जी काय दारिद्र्यता आहे, आज त्याचा रेशो सरकारनेच डिक्लेअर केलेला आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात गरीब आज आदिवासी आहे. आणि आम्हाला जर आमची उन्नती करायची असेल, आमच्या समाजाला चांगल्या योग्य दिशेवर न्यायचं असेल, तर पहिलं विचार महत्वाचे आहेत. नुसते आम्हाला हे मिळालं ते मिळालं असं जमणार नाही, तर आम्ही त्या विचाराने जगलो, वागलो. ते आमच्या बिरसा मुंडांचे विचार, आमच्या राघोजी भांगरेचे विचार, त्यानंतर तंट्या भील, होनाजी केंगले, सतू मराठे, या सगळ्याच क्रांतिकारकांचे जे विचार आहेत त्या विचाराने आम्हाला जगावं लागेल, वागावं लागेल, आमची संस्कृती आम्हाला टिकवावी लागेल, तरच आम्ही वाचणार आहोत. आणि यासाठी या चळवळीच्या माध्यमातून, या मिशनच्या माध्यमातून आम्हाला आदिवासी समाजाला जे काही तारण्याचं काम आहे ते या माध्यमातून होणार आहे. तर सगळ्यांना एवढीच विनंती की सगळ्या मंडळींनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. तरुण मंडळींनी त्या दिवशी सलामी, ज्या क्रांतिकारकांना सलामी दिली जाणार आहे, जे संचलन त्या ठिकाणी होणार आहे, तर पंधरा तारखेलाच तरुण मंडळी दिवसभर सतीदादा पेंदाम त्या ठिकाणी असणार आहेत आणि संचलनाचा कार्यक्रम आणि दुसऱ्या दिवशी हा मोठा कार्यक्रम होणार आहे. तर या कार्यक्रमात सगळ्यांनी